वर्धा जिल्ह्यातील अल्लीपूर प्राथमिक आरोग्य केंद्र अल्लीपूर या गावामध्ये पडित विहिरी, नळाचे टाके, तात्पुरती व कायमस्वरूपी डासोपत्ती स्थानांमध्ये गप्पी मासे सोडण्याचा धडक मोहीम राबविण्यात आलाय. सोबतच कंटेनर सर्वेक्षण करण्यात आले व टेमीफॉस ॲक्टिव्हिटी करण्यात आली. तसेच नागरिकांना कीटकजन्य व जलजन्य आजाराविषयी माहिती देण्यात आली. पावसाचे पाणी कुठेही साठणार नाही याची काळजी घ्यावी असे आवाहन करण्यात आले. स्वच्छतेविषयी माहिती देण्यात आली. डॉक्टर रजनी गजभिये यांच्या मार्गदर्शनाच्या अंतर्गत आरोग्य सेवक समस्या मारशेट्टीवार, आरोग्य सेवक गजानन नन्नवरे, आरोग्य सहाय्यक जोशी कांबळे व आशा वर्कर उपस्थित होत्या. प्राथमिक आरोग्य केंद्र अल्लीपूर अंतर्गत अल्लीपूर या गावातील भवानी वार्डमध्ये कंटेनर सर्वेक्षण करण्यात आले व टेमीफॉस ॲक्टिव्हिटी करण्यात आली. तसेच नागरिकांना कीटकजन्य व जलजन्य आजारविषयी माहिती देण्यात आली व पावसाचे पाणी कुठेही साठणार नाही याची काळजी घ्यावे असे आवाहन करण्यात आले. तसेच अंगणवाडी भेट देऊन बालकांना स्वच्छतेविषयी माहिती देण्यात आली. maharashtra T V twenty four करिता सतीश काळे, वर्धा.